दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बंजारा समाजाच्या देवीची तसेच रामचंद्र सात महाराज यांची भव्य यात्रा साजरी करण्यात येत असताना जंगी कुस्त्यांचंही आयोजन करण्यात आलं. सरपंच तसेच काठोडा तांडा ग्रामस्थांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. काठोडा तांडा येथील सरपंच अंबादास राठोड तसेच नागोराव चव्हाण मान्यवरांच्या हस्ते कुस्ती दंगलीच्या प्रसंगी नारळ फोडून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली. औंढा नागनाथ तालुक्यातील काठोडा तांडा येथे यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल पार पडली. बंजारा देवी व रामचंद्र सात महाराज यांच्या यात्रे उत्सवानिमित्त लाखो रुपयांच्या बक्षिसांचंही आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रथम बक्षीस 11,000 रुपये सुंदर राठोड यांच्यातर्फे देण्यात आलं, तर द्वितीय क्रमांक बक्षीस 8,021 रुपये वसंत राठोड यांच्यातर्फे देण्यात आलं. तृतीय बक्षीस 6,031 रुपये ज्ञानेश्वर राठोड यांच्यातर्फे देण्यात आलं. तसेच नागोराव चव्हाण यांच्यातर्फे 5,551 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. आनंद राठोड, मारुती पाटील पुरजवळकर, बाबूलाल चव्हाण ग्रामपंचायत सदस्य, साहेबराव राठोड ग्रामपंचायत सदस्य, अक्षय राठोड कृषी सहाय्यक, नामदेव राठोड महाराज तसेच कैलासवासी गणपत राठोड SRP यांच्या स्मरणार्थ राजूदास राठोड यांनी 3,551 रुपये सखाराम चव्हाण पुजारी यांच्यातर्फे कैलासवासी उल्हास चव्हाण यांच्या स्मरणार्थ देण्यात आलं. अनेक मान्यवरांनी यावेळी बक्षिसांचं आयोजन केलं. बंजारादेवी यात्रेनिमित्त मल्ले पश्चिम महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा, युपीमधून मोठ्या प्रमाणात आले. कुस्तीप्रेमींनी कुस्त्यांना प्रतिसाद देत बक्षिसांचा वर्षाव करत 12 ते रात्री 1 वाजेपर्यंत कुस्त्या पार पडल्या. पल्लवी पवार यवतमाळ वर्सेस वैष्णवी सोळंके जालना. प्रथम क्रमांकासाठी विजय शिंदे वर्सेस शंतनू UP Barmanwad, द्वितीय क्रमांकासाठी गणेश जाधव hingoli वर्सेस प्रदीप महागाडे, तर तृतीय क्रमांकासाठी विजय चव्हाण जवळा बाजार वर्सेस माऊली परभणी कुस्त्यांच्या दंगली पार पडल्या. बंजारादेवी यात्रेनिमित्त काठोडा तांडा येथे लाखो रुपयांची यावेळी लयलूट करण्यात आली. बंजारादेवी यात्रेनिमित्त बीबी सवडकर आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.